नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये पंधरा टक्के वाढ, शासन परिपत्रक निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या कोणत्या भत्त्यामध्ये पंधरा टक्के वाढ करण्यात आलेला आहे व शासन परिपत्रक कशा पद्धतीने निर्गमित झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये पंधरा टक्के वाढ, शासन परिपत्रक निर्गमित. बघा, big increase in incentive allowances. अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये तब्बल तब्बल पंधरा टक्के वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की सहाव्या किंवा सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे रुपये तर कमाल पंधराशे रुपये दरमहा हे अदा करण्याच्या अनुषंगाने शासनाच्या मार्गदर्शनार्थ प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्याण्णव रोजीच्या या शासन निर्णयानुसार आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता हे मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे रुपये तर कमाल पंधराशे रुपये हे दरमहा या मर्यादेत अनुदेय करण्यात आला आहे. तसेच सद्यस्थितीत आदिवासी उपयोजना क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना सहाव्या किंवा सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर बघा पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल पंधराशे रुपये या मर्यादेत म्हणजे या पंधराशे दरमहा या मर्यादेत सुधारित दराने या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता अनुदेय करणे आवश्यक असणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही जी आर देखील परिपत्रक पाहू शकता. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग, दिनांक आहे पाच जून दोन हजार पंचवीस. प्रति प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणी. विषय आहे आदिवासी भागात कार्यरत अधिकारी किंवा कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत. संदर्भ तुम्ही पाहू शकता. बघा, विषय काय आहे. महोदया, उपरोक्त विषयावरील संदर्भाधीन पत्रान्वये एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणी व अधीनस्थ कार्यालयातील कार्यरत अधिकारी किंवा कर्मचारी यांना संदर्भाधीन क्रमांक दोन व तीन येथील शासन निर्णयातील तरतुदीन्वये सहा किंवा सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल रुपये पंधराशे दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनाच्या मार्गदर्शनार्थ प्रस्ताव सादर केला आहे. दुसरा आहे बघा अपडेट, आदिवासी विकास विभाग शासन निर्णय दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्याण्णव अन्वये आदिवासी उपयोजना क्षेत्रात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यात आला असून सामान्य प्रशासन या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाच्या या शासन निर्णय दिनांक सहा आठ दोन हजार दोन अन्वये प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल रुपये पंधराशे दरमहा या मर्यादेत अनुदेय करण्यात आला आहे. प्रस्तुत प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक एक व दोन येथील या शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेता सद्यस्थितीत आदिवासी उपयोजना क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना सहा ते सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल रुपये पंधराशे दरमहा या मर्यादेत सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुदेय करणे आवश्यक आहे. सर्व परिक्रमांक तीन येथे नमूद केल्याप्रमाणे संबंधितांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करावी, तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती या नियमानुसार अदा करण्यात यावी. बघा, आपला पवन कुमार बंडगर, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये पंधरा टक्के वाढ शासन परिपत्रक देखील निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.